आज मी रात्रीच्या जेवणामध्ये अगदी साधा सोपा मेन्यू ठेवलेला आहे. आज मी बनवत आहे vegdalcha आणि jeerarice. नेहमीच्या आपल्या फोडणीच्या वरणापेक्षा हा dalcha थोडासा वेगळा असतो. vegdalcha म्हटल्यानंतर यामध्ये भरपूर भाज्या पण पडणार आहेत, तर अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे आणि रात्रीच्या जेवणामध्ये लाईट पण आहे, शिवाय पौष्टिक आहे आणि झटपट होणारा आहे. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या vegdalcha आणि jeerariceच्या रेसिपीला सुरुवात करूया. हा vegdalcha बनवण्यासाठी आपल्याला भरपूर भाज्यांची गरज नाहीये, पण थोड्याशा काही बेसिक भाज्या आपल्याला इथे पाहिजे आहे. त्यामध्ये मी घेतलेला आहे पालक, मेथी. आता त्यासाठी मी इथे मुठ्ठीभर असं पालक आणि मुठ्ठीभर अशी मेथी घेतलेली आहे, किंवा चिरून झाल्यानंतर तुम्ही ही एक एक वाटी किंवा एक एक कप मोजून घेऊ शकता. हा dalcha करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले वरण शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे तुरीची डाळ घेतली आहे अर्धा कप आणि पाव कप मी इथे चणा डाळ घेतलेली आहे, किंवा तुम्ही या दोघांचं प्रमाण सारखं पण ठेवू शकता. त्यानंतर आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं डाळीचं पांढरं पाणी निघतपर्यंत म्हणजे 3 ते 4 वेळा मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं, म्हणजे मी इथे डाळीच्या तिप्पट इतकं पाणी घालत आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये हळद घालू, पाव चमचा हिंग घालू आणि कुकरच्या मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या काढून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि ते थंड होतपर्यंत आपण आता या dalchaची फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 3 टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये थोडेसे खडे मसाले आपल्याला घालायचे आहे. तर या खडे मसाल्यांमध्ये 3 ते 4 लवंग, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 चक्री फूल आणि 1 टेबलस्पून मी इथे जिरा घेतलेला आहे. एखादी वेलची पण तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपण कांदा घालू. एक मीडियम साईजचा कांदा मी असा बारीक चिरून घेतला तो घातलेला आहे आणि आता हा कांदा थोडासा सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घालू आणि ती पण छान अर्धा मिनिटं परतवून घेऊ. इथे आलं लसूण पेस्ट आणि कांदा पण छान परतवून झालेला आहे. आता यामध्ये 1 मीडियम साईजचा टोमॅटो, त्यानंतर 1 वाटी आपण पालक आणि 1 वाटी मेथी यामध्ये घालू आणि हे छान शिजतपर्यंत परतवून घेऊ. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकरचं प्रेशर पण पूर्ण गेलेलं आहे. आता मी हे बघा झाकण उघडते आणि डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. चणा डाळ जी असते ना ती शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे मीडियम गॅसवर.
हे बघा, आता आपण ही जी डाळ आहे ती थोडीशी घोटून घेऊ आणि जी चणा डाळ आहे ती थोडीशी कडक असते किंवा ती शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून मग या पद्धतीने मी असं मॅश करत करत आपण ही डाळ छान घोटून घेणार आहोत. अगदी बारीक घोटायची गरज नाहीये, पण थोडंसं आपल्याला हे एकजीव करायचं आहे. इकडे बाजूला आपल्या भाज्या पण व्यवस्थित शिजत आलेल्या आहे. यामध्ये दुधी भोपळा घालायचा आहे, तर मी इथे 1 कप दुधी भोपळा असा चिरून मोठा मोठा चिरला तरी चालेल असा घातलेला आहे. व्हेज dalchaमध्ये दुधी भोपळा हा घातलाच पाहिजे, हा मेन इन्ग्रेडियंट आहे. आणि जिथे मी ही रेसिपी खाल्लेली आहे, म्हणजे ही डिश जिथे खाल्लं आहे ना vegdalcha, तर तिथे पण हे दुधी भोपळा घातलेलाच होता. तर म्हटलं जर आपल्याकडे दुधी भोपळा नाही आहे तर आपण ही रेसिपी काही करू शकत नाही. तर मग मेन म्हणजे मी दुधी भोपळा आणला, त्यानंतर ही रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर एखादी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माझ्याकडे सगळ्यात ज्या वस्तू आहे ना त्या अवेलेबल पाहिजे आणि नसेल तर त्या मला जाऊन आणाव्या लागतात. तर माझ्या या मेहनतीसाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता यामध्ये मी सगळे सुके मसाले घातले, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे, 1 चमचा तिखट, 1 चमचा धणेजिरे पूड, इथे पाव चमचा तुम्ही हिंग पण घालू शकता. त्यानंतर आता हे छान मिक्स करून घेऊ आणि हा जो दुधी भोपळा आहे हा थोडासा सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घेऊ. झाकून मी 2 ते 3 मिनिटं हे शिजवून घेतलं आणि तुम्ही बघू शकता दुधी भोपळा पण चांगला सॉफ्ट झालेला आहे आणि छान तेल सुटलेलं आहे आपल्याला या मसाल्याला. आता यामध्ये जी आपण शिजवलेली डाळ आहे ती घालून घेऊ. सोबतच मी इथे अर्धा कप पाणी घालत आहे आणि या पद्धतीने इतकी कन्सिस्टन्सी मी अशी ठेवलेली आहे आणि आता याला छान उकळी काढू. इथे मी परत अर्धा कप पाणी घालते आणि या डाळीला किंवा या आपल्या व्हेज dalchaला 5 मिनिटं अगदी कमी गॅसवर आपण हे उकळून घेऊ. उकळल्यामुळे काय होईल, जी आपली डाळ आहे ना त्यामध्ये हे सगळे मसाले छान एकजीव होईल आणि या डाळीला छान अशी या मसाल्यांची टेस्ट येईल. त्यानंतर मी इथे 1 टेबलस्पून इतकं तूप घातलं आणि तुम्ही बघू शकता वरणाला किंवा या आपल्या व्हेज dalchaला किती छान अशी उकळी आलेली आहे. तर आपला हा vegdalcha रेडी आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालू, मिक्स करू आणि हे बाजूला ठेवू. आता मी इथे jeerarice करून घेत आहे. तर या dalchaसोबत हे jeerarice अप्रतिम लागतं. त्यासाठी मी इथे 1 कप बासमती राईस घेतलेला आहे, बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा मी हा स्वच्छ धुवून घेतला. थोडं पाणी घालून हे बाजूला ठेवू आणि आता आपण जीरा राईसची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी कुकरमध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलं. तूप छान गरम झालं की यामध्ये थोडे खडे मसाले घालायचे आहे. तर हा जो jeerarice आहे ना, फक्त जिरं न घालता थोडे आपण खडे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये 2 तमालपत्र आहे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आहे, त्यानंतर 1 मी इथे स्टार अनीस घातला आहे आणि 1 वेलची आणि 1 चमचा मी इथे जिरे घातलेला आहे. जिऱ्यांचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं कारण ऑफकोर्स आपण jeerarice करत आहोत. हे बघा, तुपामध्ये इथे मसाले पण छान फुलले आहे, जिरे छान फुलले आहे. आणि आता यामध्ये मी एक मोठी मिरची अशी स्लिट करून घालत आहे. ही मिरची कमी तिखट आहे. त्यानंतर जो आपण भिजवून ठेवलेला तांदूळ आहे तो घातला आणि हा तांदूळ आपण या तुपामध्ये 1 मिनिट छान परतवून घेऊ. जेव्हा कुकरमध्ये आपण तांदूळ घालतो त्यामध्ये अजिबात पाणी असायला नको, म्हणजे मग जे आपण तांदूळ याच्यामध्ये भाजणार आहे, थोडेसे परतवून घेणार आहे तुपामध्ये, तर अगदीच पाणी पाणी होणार नाही. तर हे बघा, मी 1 मिनिट हे छान परतवून घेतलं. आता यामध्ये जेवढं आपलं तांदूळ आहे त्याच्या दुप्पट मी पाणी घालते. चवीपुरतं मीठ घालू आणि छान मिक्स करून घेऊ. कुकरचं झाकण बंद करू आणि मीडियम गॅसवर याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ. कुकर थंड झाला, कुकरची वाफ पूर्ण गेल्यानंतर मी इथे झाकण काढते. हे बघा, आपला राईस किती छान दिसतोय आणि छान मोकळा झाला आहे. मी मिक्स करून बघते, अगदी मोकळा मोकळा इथे आपला हा jeerarice तयार झालेला आहे. तर आता वाट कशाची बघायची आहे, vegdalcha आपला रेडी आहे, jeerarice पण रेडी आहे. चला आता आपण हे सर्व करू. jeerarice मी इथे या प्लेटमध्ये सर्व करून घेतलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर जो आपला vegdalcha ready आहे तो यामध्ये सर्व करू आणि गरमागरम या हिवाळ्यामध्ये हे एन्जॉय करू. रात्रीच्या जेवणामध्ये अगदी साधा सोपा हा मेन्यू आहे, जास्त वेळ पण लागत नाही, झटपट होतो, शिवाय हेल्दी आहे कारण यामध्ये आपण भरपूर भाज्या घातलेल्या आहे. आणि इथे सोबत मी हे जे ओले हरभरे आहे ना त्याचे वडे तयार केलेले होते ते ठेवलेले आहे. आणि या ओल्या हरभऱ्यांच्या वड्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, तर ती तुम्ही जाऊन नक्की बघा. तर हे बघा, आपला हा vegdalcha आणि jeerarice काय अप्रतिम दिसतोय, चवीला पण खूप छान झाला होता आणि एकदा या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. हिवाळ्यातच म्हणू नका, तुम्हाला कधीतरी कंटाळा आला पण भाज्या घरात आहे पण स्वयंपाक करायचा मात्र कंटाळा येतोय, तर मग असा हा vegdalcha नक्की करून बघा आणि jeerarice ह्यासोबत आवर्जून करा. चला तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी, सॉरी सोमवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.